अम्माय बाई शोभाबाई, बरं झालं बाबा इथंच भेटली मले तू तर रस्त्यावर. आता मी तुझ्याच घरी जात होती तुया भेटीले.
हाव काय मायाच भेटीला येत होती नाही घरी? चांगलं आहे ना मग, इथंच भेटलो आपण तर. आ माया जावाचा टाईम आणि तुया येवाचा टाईम एकच झाला तर झाली आपली भेट. नाही तर आता जात होती मी कामावर अन तू गेली असती मग घरी, शोभाबाई हाय काय वन, शोभाबाई हाय काय व.
हो हो शोभाबाई, म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू. थोडशानं वाचली मी नाही ते तरी बरं झालं लवकर आली म्हणून, नाही तर आता जात होती तू कामाले.
बोल ना मग शांता, काय म्हणतं? आ कोणतं काम आहे माया संग?
अहो शोभाबाई काही नाही, मी म्हटलं तू या तुंगा गिंगा खाली असन तर चालता काय म्हणत होती माया वावरात तुरी सोंगाले. आता तुरी येऊन गेले ना सोंगाले, तर पाहिजे होता मजूर.
असं असं आता तुले तुरी सोंगायच्या आहे तर गावातला मजूर पाहिजे, आ गावातल्या बाया पाहिजे. अन कापूस फुटला होता तेव्हा तर सांगितलंही नाही, हा आम्हाला विचारलंही नाही का शोभाबाई चालता काय, हा कापूस वेचाले, तुया तुंगा खाली आहे काय, खाली असन तर ये जा काय, हा काहीच नाही. अन आता तुरी सोंगाच्या आहे तर बरोबर आठवण आली, आण ना मग आता बाहेर गावातल्या बाया.
काय हो शोभाबाई कशी बोलून राहिली तू, सांगितलं नाही म्हणतं. आता सांगत नाही काय? आ आता वावरात कोणतंही काम राहीन तर सांगत नाही काय? हिंडतोच ना मी गावात. आ खाली राहता तर येता तुम्ही, अन लागल्या राहिला इकडे तिकडे तर मग तुम्हीच नाही येत. आ तुम्ही स्वतःच मना करता अन मलेच म्हणता आता शोभाबाई सांगितलं नाही सांगितलं नाही.
अमाय आता तुनं सांगितलंच नाही तर कशी काय येऊ मी? आ म्हटलं काय का येता काय कामाले कापूस वेचाले, बाहेर गावातल्या बाया आणू आणू कापूस वेचून घेतला आणि आता तुरी सोंगाच्या आले तर चालता काय वन चालता काय व, आ आता आठवण आली काय?
काय शोभाबाई काही बोलतं? हा जेव्हा केव्हाही मले मजूर लागते हा तेव्हा मी सगळ्यात पहिले गावात घुमतो मजुरासाठी, हाय काय व बाया, हाय काय व बाया. अन जेव्हा मले बाया नाही भेटल्या तेव्हा मग मी बाहेर गावातल्या मजूर आणतो. आता तूच सांग शोभाबाई, हा गावातल्या बाया भेटणार नाही तर मले तानच लागन ना बाहेर गावच्या बाया. हा आणि आपल्या गावातल्या बायाचं तर काम असं आहे, जिकडे महागाचा रोज भेटन तिकडे धावते. हा यानं अडीचशे दिले तर इकडे जाईन, त्यानं तीनशे दिले तर तिकडे जाईन. हा असे रोज पाहिजे. आणि गावातल्या गावात येत नाही मग. हा मग म्हणते दोनशे रुपये रोज देते तुमच्या वावरात येऊ काय? हा असं आहे ना मग.
हो ते तर आहे म्हणा, कोणी दोन पैशासाठी इकडे तिकडे धावतेस, कोणाले वाटते हा महागाचा रोज आहे ते इकडे जाऊ दे तिकडे जाऊ दे म्हणून गिनून तर बरोबर राहिली तू.
मग आता तूच सांग शोभाबाई, हा सगळे महागाचे रोज पाहू पाहू इकडे तिकडे धावते. हा आणि गावात कोण येईन मग दोनशे रुपये रोजानं? हा कोणीच कबूल नाही करत, मग आणाच लागते बाहेर गावच्या बाया. हा मग आपल्या वावरातलं काम तर करूनच घेणं आहे ना. आता गावातला मजूर राहो का बाहेर गावचा मजूर राहो, हा काम तर करावंच लागन, तसंच नाही ठेवता येत ना. हा काही नुक नुकसान करायचं आहे काय? आणि तू बी शोभाबाई तूही नाही भेटत टायमेवर. हा काम राहिला म्हणजे इकडे दोन दिवसाचं काम आहे, इकडे तीन दिवसाचं काम आहे, हा इकडे हप्त्याभराचं काम आहे. आणि तुमचे काम तर कामामागं कामं लागलेच राहते. हा भेटत नाही तुम्ही, त्याच्यानं होय बाहेरगावचा मजूर आणा लागते. नाही तर गावातल्या बाया आल्या म्हणजे बाहेरगावच्या मजुराची गरजच नाही आहे ना.
हो हो ते तर आहे म्हणा, पण मी खाली नाही ना. आज मी चालली कापूस वेचाले किलोनं.
हा काय कापूस वेचाले चालली नाही? मी म्हटलं खाली असन तू ते नेतो म्हणत होती तुले आणि तुया तुंगाले मायावारात तुरी सोंगाले.
अव तर शांता, कालच जर घुमली असती तू गावात काल सकाळी तर तुले कालच माया तुंगा भेटला असता. आ माया सगळ्या बाया तुया वावरात आल्या असत्या ना, हा माया तुंग्यातल्या. पण तू लेट झाली ना, आता कुठं बाया भेटन? नाही तर पहिले मी तुया वावरात आली असती, हा तुया तुरी काढून दिल्या असत्या अन मग इकडचा होका घेत होती मी कापूस वेचाचा, अन काढून दिल्या असत्या तुया तुरी. किती एक दिवसाचं काम आहे तर दोन दिवसाचं काम आहे का तीन दिवसाचं काम आहे तर?
तसं तर सात आठ बाया राहू दे तर चार दिवसाचं काम आहे ते. हा चार दिवसानं होते तुरी सोंगून, पण आता भेटल्या तर पाहिजे बाया. मी म्हटलं आता शोभाबाईच्या तुंग्यात सात आठ बाया आहे तर जाऊन सांगतो बा शोभाबाईले. तर शोभाबाईने तर पहिलेच होका घेऊन ठेवला कापूस वेचाचा.
आता काय माहित बाबा किती दिवस लागते ना काही नाही, एक दिवस लागते का दोन दिवस लागते, अजून वावर पाहिलंच नाही ना. आज पहिल्यांदा जाऊन राहिलो आम्ही. आता दोन एकरात कापूस आहे का दहा एकरात कापूस आहे माहित नाही आता आम्हाला.
बरं बा मग आता तुम्ही जाऊन राहिले तर जबरदस्ती तर नाही करू शकत, पण आता सात आठ जणी आहे तर दोनच जणी जरी आल्या असत्या माया वावरात तरी चाललं असतं. आ दोनच बायाले पाठवून दे.
पाठवलं असतं दोघी तिघीले, पण नाही पाठवू शकत. आता काल देवराम भाऊ सगळेच्या घरी घरी जाऊन सांगितलं, एका एकाच्या घरी जाऊ जाऊन भेटले, ये जा ये जा ये जा. आ मग आता तूच सांग, सगळेच्या घरी जाऊ जाऊ सांगितलं ना आता वेळेवर आम्ही चाटा मारन काय? आ चांगलं नाही वाटत. तुले तर माहीतच आहे मग, एकदा होका घेतल्यावर पूर्ण काम करूनच देतो आणि मग दुसरा होका घेतो. मग तो कोणी राहू ना, गावचा असो की बाहेरचा असो, सगळेले सेमच ठेवा लागते, सारखं ठेवा लागते. आ मग आता दोघी तिघी कमी होईन तर मग अजून आमचे दिवस वाढन ना तिकडे.
हो ते तर आहे, तुमचे दिवस वाढन, पण ते काय आहे तुरी थोड्याशा जंगलाच्या काठानं पेरले तर वानेर लय त्रास देते, दिवसभर वानेर हाकला लागते आणि त्याचा जोर तर तुरीवरच आहे. इकडं हाकला तर तिकडे जाते आणि तिकडून हाकला तर इकडे येते, दिवसभर हेच चालू राहते. ह्या धुऱ्यातून हाकला तर त्या धुऱ्यावर जाते आणि त्या धुऱ्यावर हाकला तर ह्या धुऱ्यावर येते, असं चालू राहते वानेरायचं. म्हणून म्हटलं दोघी तिघी बाया जरी भेटल्या असत्या तर जंगलाच्या काठानं जे तुरी आहे ते काढून घेतल्या असत्या आणि इकडच्या मग पाहता येते खोपडी जवळच्या तुरी, हा मग ते आरामात कापता येते.
हो हो ते तर आहे म्हणा, वानेराचा तर त्रास असनच, एकदम जंगलाच्याच काठानं वावर आहे ना.
नाही तर काय मग एकदम जंगलाच्या काठानं वावर आहे तर लय त्रास आहे वानेरायचा. एक आणि एक जण वावरात पाहिजेच, नाही तर तुरी होऊ देते काय? त्याले खावाले भेटलं का वावरच सप्पा करून ठेवायचे वयत येतं. त्याच्यानं घाई करून राहिली. मी म्हटलं कापून घेतो आणि मग सुकवता येते पेंड्या, हा मग वाढव उडव करायचे आठ दहा दिवस आणि मग काढून घेईन म्हटलं मशीनमधून.
एक काम कर ना तर मग, हा गावात घुमून पाय ना, तिकडे रुपाचा इथं तुंगा आहे, ते कुठं जाऊन राहिले कामाले, ते जर खाली असन तर त्याले घेऊन जाय. आता माया तुंग्यातल्या तर बाया नाही येणार.
अन समजा जर खाली राहिल्या तर सांगतोस मी तुले. आता वावरात गेल्यावर माहीत पडन किती दिवसाचं काम आहे ना काय नाही. आ असं असन तर तू संध्याकाळी ये जो माया भेटीले, सांगतोस मग तुले किती दिवसाचं काम आहे तर.
बरं तसं करा लागन मग, संध्याकाळी येऊन पाहीन मग मी घरी.
हो तशी कर मग तो. आज मी जातो कामाले, वावर पाहतो म्हणजे दोन दिवसाचं काम आहे का दहा दिवसाचं काम आहे तशी मग मी सांगतोच तुले. आ जर एक दोन दिवसाचं काम असन तर मग त्याचं काम काढून देतो मी. हा कापसाचं काम झालं म्हणजे तुझ्या वावरात येईन अन तुया तुरी काढून देईन.
बरं ठीक आहे ना शोभाबाई, काही हरकत नाही, संध्याकाळी येतो मग मी तुया भेटीले. हा आणि अजून गावात जाऊन पाहतो, कोणी खाली असन तर त्यालाच घेऊन जातो मग मी.
बरं ठीक आहे मग शांताबाई, जाऊन पाय तू इकडे रुपाच्या घराच्या इकडे जाऊन पाय ना. हा तिच्या घरी जाऊन पाय, सांगतेस मग ते तुले.
हो हो आता तिकडे जाऊन पाहतो ना.
चाल मग शांता, उशीर होऊन राहिला मले कामाले जावाले. एक तर किलोचा कापूस आहे, लवकरच जा लागते. येतो मग.
हो हो जाय मग शोभाबाई, तुया संगच्या बाया वाट पाहून राहिल्या असन. काय माहित बाप्पा आता रुपाचाही तुंगा इकडे तिकडे लागला असन तर मग तर माया तुरीचा तर वाकास आहे, वानेर तर काही ठेवणार नाही. पाहा लागन आता, नाही तर सोंगून टाका लागन घरच्या घरी. कलाबाई बसली आहे?
हो बसली आहे, बोल ना कशी काय आली?
काही नाही कलाबाई, रुपा आहे काय घरी? घरी आहे का गेली कामाले?
नाही ना घरी नाही आहे ते, गेली कामाले. कापूस वेचाले जाऊन राहिले ना किलोच्या कापसानं, तर सकाळीच निघून जाते घरून आठ वाजताच.
हा काय बाहेर गावी जाते नाही कामाले? मी म्हटलं घरी असन तर नेतो म्हणत होती तिले तुरी सोंगाले, तुरी येऊन गेल्या सोंगाले, पण बायाच नाही भेटून राहिल्या.
हो हो तोच रोणार आहे ते ना मजुरायचा. आणि येते ते तर एक काय न येते ना मग तुरी सोंगणं एक कानं शिवून जाते, कापूस वेचणं एक कानं येते, तर बायाच नाही भेटत.
हो आता गावात बायाच पाहून राहिली मी, एकही जण खाली नाहीये.
हाव काय, आणि आपल्या गावात तर चार पाच तुंगे आहे ना, एकही तुंगा खाली नाही आहे काय?
हो हो शोभाबाई, आपल्या गावातल्या बाया इकडे तिकडे लागूनच आहे ना, बायाच नाही भेटत. आता इकडे शोभाबाईच्या घराच्या इकडे गेली होती तर शोभाबाई म्हणते आम्ही बाहेर गावी जाऊन राहिलो, तर तेही किलोच्याच कापसानं जाते.
हो हो त्याचा तुंगा तर लय दिवसापासून लागला बाहेर गावी.
नाही तर काय मग गावातले मजूर इकडे तिकडे भटकते आणि मग आपल्याला मजूर नाही भेटत, मग बाहेर गावच्या बाया आपल्या गावात आणा लागते. तर आता शोभाबाई त्याच्यासाठी मला बोलत होती, म्हणे कापूस वेचाले सांगत नाही आणि आता तुरी सोंगाची आई म्हणे, तर आता आली काय म्हणे आठवण, अशी मलेच म्हणे.
हाव काय अशी म्हणे काय, तर बोलली काऊन नाही मग शांता? आ बोलायला पाहिजे होतं. मी जर राहिली असती तुझ्या जाग्यावर तर म्हटलंच असतं तुम्ही इकडे तिकडे पैता आ आणि मग आम्ही बाहेर गावचं आणू नाही तर काय मग, असं काऊन नाही म्हटलं तिले?
बोलली ना कलाबाई, मी म्हटलं आता तुम्ही महागाचे रोज पाहू पाहू बाहेर गावी पैता म्हटलं, हा दोनशे रुपये रोजानं याले नाही पाहत, आणि आपल्याला परवडते का आता गावातल्या गावात अडीचशे रुपये रोज देणं आणि तीनशे रुपये रोज देणं. बाहेर गावच्या बाया आणतो तर त्याला द्यायला ठीक आहे, पण गावातल्याच बाया आता एवढा महागानं मागन तर मग तेच सवय पडते. मग मग म्हणते मागं दोनशे रुपये दिला होता तर आताही दोनशेच पाहिजे, मागं तीनशे रुपये रोज दिला होता तर आताही तीनशेच पाहिजे, असं राहते मग गावातल्या गावात. म्हणून गावातल्या बायाला जास्त रोज नाही द्या लागत, जो रोज आहे त्याच रोजानं न्या लागते.
हो ते तर आहे म्हणा, पण दहा वीस रुपये वाढून द्यायचे जास्त.
दहा वीस न कुठं येते, येतच नाही दहा वीस न, त्याले सरळ पन्नास न शंभरच वाढवा लागते तेव्हा येते. आणि आता ते बाहेर गावी सकाळपासून जाते, हा आठ नाही वाजत तर घरून निघा लागते त्याले, हा नऊ वाजता हजर होते, दिवसभर काम करते, हा किलोच्या कापसानं दिवसभर काम करा लागते, हा मग संध्याकाळी घरी यायले त्याले सहाच वाजते, मग तिकडून आल्यावर घरचे कामं करा, काय परवडून राहिलं त्याले, दगदगच आहे ना. हा सकाळी लवकर उठा, कामं करा, डब्बा नाही बांधत, जेवण खाऊन नाही करत तर निघा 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 निघा, मग संध्याकाळी घरी येते, संध्याकाळ होऊन जाते, हा कामं गिमं करा, जेवण खाऊन करा आणि झोपून राहा. हा गावातल्या गावात एवढं दगदग होते का इच्छा इथं, मस्त इच्छा इथं जवळपासच वावर आहे, इच्छा इथं जा, गावातल्या गावात तर नाही बापा बाहेर गावी पळते.
हं आता कोणाले काय म्हणता येते, आता सगळे आपापल्या हिशोबानं जाते, कोणी पैसाच पाहते ना.
हो ते तर आहे, आता सगळेजण इथं पैशालेच पाहिजे. बरं जाऊ दे आता, बाया नाही तर काय करन, पाहा लागन आता घरच्या घरी. आता काय करा, बाया नाही भेटत तर पाहा लागन घरच्या घरी, नाही तर मग बाया सांगा लागन दोन तीन बाहेर गावच्या.
हो नाही तर काय मग, बाया नाही भेटलं तर काय बायाच्या भरोशावर राहा लागते काय? घरच्या घरी करून घ्या लागते थोडं थोडं जेवढं होईन तेवढं, आणि भेटल्या तर मग घेऊन जाजो एक दोन दिवसानं.
हो हो कलाबाई, आता तशीच करतो ना, आता बायाच्या भरोशावर तर नाही बसत बा. एक तर वानेर तर वानेर लय त्रास देते, जंगलाच्या काठानं वावर आहे तर. आता रुपाई काय माहीत किती दिवसाचं काम आहे ना काय नाही त्याचं, आता हप्ता लागते का पंधरा दिवस लागते. आणि शोभाबाई म्हणे सांगतो म्हणे आता दोन दिवसाचं काम आहे का दहा दिवसाचं काम आहे अशी म्हणे ते बी. मग आता यायची वाट पाहू काय, आता यायची वाट नाही पाहत मी, पाहतो आता घरच्या घरी लावतो बरोबर हिशोब.
आता तुम्ही घरच्या घरीच तर चौघ जण आहे, आ सून आहे, पोरग आहे, आ अन शांताराम भाऊ आहे न तू आहे, चौघ जण आहे न तुम्ही.
तसंच करा लागन, घरच्या घरी सोंगून टाका लागन तुरी, तिघ जण तुरी सोंगन तर एक जण पेंड्या बांधते.
नाही तर काय मग काढून घे घरच्या घरी, काही मजुराची वाट नको पाहू.
बरं ठीक आहे मग कलाबाई, कर मग आराम.
बस ना आता आली तर चालली बी एवढ्या लवकर, बस ना मग जाजो थोड्या वेळानं.
नाही हो कलाबाई, बसाले कुठं टाईम आहे, आता घरी जातो ना, घरी सांगा लागत नाही यायले बाया भेटल्या नाही भेटल्या, आणि मग करतो यायले तयार, घेऊन जाईन मग यायले वावरात. आता माईची हे तर जातच नाही बाया पावाले, मलेच पाठवते, जाय पाय बाया तू असन खाली तर घेऊन ये, कुठेही मलेच करते. हा माया घुमल्याशिवाय तर होतच नाही. आता घरी जाऊन सांगा लागन ना त्याले बाया खाली नाही आहे म्हणून.
हो.
बरं येतो मग.
बरं बरं ये.
बबिता, अ बबिता गेले का ये वावरात?
अं, कोण आई, गण्याचे बाबा काय?
नाही हो, गण्याचे बाबा नाही, गण्याचे दादा गेले काय म्हटलं वावरात.
अं, हो आई गेले ना बाबा, दहा एक मिनिट झाले असन गेले तर. काहून नाही?
काही नाही हो, गेली होती बाया पावाले तर मजूरच नाही भेटत ना, सगळ्या बाया इकडे तिकडे लागल्याच आहे, कोणी अडीचशेनं जाते, कोणी तीनशेनं जाते, कोणी किलोनं जाऊन राहिले, सगळे इकडे तिकडे लागलेच आहे ना, बायाच नाही आहे खाली.
हा काय?
हो तर तेच सांगत होती मी त्या बाबाले, अन म्हटलं आता बाया काही खाली नाही आहे तर घरच्या घरी सोंगून घेऊ म्हटलं तुरी.
हो आई होते ना घरच्या घरी सोंगणं, सोंगून टाकू.
हो तर तेच म्हटलं, जेवण खावण कर, हा डब्बा गिब्बा बांधून तयार राहायचो, जाऊ मग दहा एक वाजता वावरात.
अं, हो आई स्वयंपाक तर झालाच आहे, जेवण बाकी आहे आता आणि कपडे धुवायचे बाकी आहे.
बरं तर कपडे वपडे राहू दे, कपडे मी धुवून टाकतो, तू काही आणखी बाकीचे कामं राहिले गेले असेल ते ते करून घे. हा आणि दहा वाजेपर्यंत तयार राह मग जेवण खावण करून डब्बा गिब्बा बांधून.
अं, बरं ठीक आहे ना, निघून जाऊ मग दहा वाजता. आई मी बी येऊ काय वावरात?
हा तू काय येतं घरीच राह ना तू, लेकरायले पाहिजे. हा तू काय येत आता आमच्या संग?
अं, मी बी सोंगू लागन तुरी, हा येऊ दे ना.
नाही हो राहू दे, आता तू यानं होईन काय तुरे सोंगणं? हा आता आम्हाला आहे तर सवयी आहे, आता बबितानं काय माहित होते का नाही होत, ते बी कधी येत नाही, एखाद्या वेळेस येते नाही तर तेही नाही येत.
अं, करून घेईन नाही, हा घंटाभर काम करू घंटाभर बसू.
<laughs> हा काय अशानं तर आपल्याला महिना लागून जाईन मग. हा तुरी सोंगाले.
नाही हो आई महिना गिना नाही लागत, सोंगून टाकू ना. आता काय ऊन तपते काय जास्त, ऊन बी तर नाही तपत, होते काम.
बरं ठीक आहे, चाललं जाऊ मग, कर मग तयारी है ना.
अं, हो आई.
तोपर्यंत मी विळे गिळे काढून ठेवतो आणि यायले फोन करून सांगून देतो बाया नाही भेटल्या म्हणून.
अं, हो आई सांगून दे बाबाले.
परी लक्ष्मी घरी राहायचा हा तुम्ही दोघी जणी मस्त, हा संग खेळ जा, मारमूर नका करजा एकामेकाले, नाही तर पकडा एकीमेकीचे केस.
नाही हो आई पाहतो ना मी त्याले.
बरं गुलाबजामुन खाऊन राहिले काय? खा म्हणा.
हो आई त्या दिवशीच्या होय ना.
असं असं खा खा आरामात खा.